आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज. माढा लोकसभा मतदारसंघाच्या सांगोला या शहरामध्ये आपण आलेलो आहोत आणि आपण इथल्या लोकांची मतं जाणून घेणार आहोत. सर, आपलं नाव काय?
माझं नाव तोहिद मुल्ला, काँग्रेस शहराध्यक्ष, सांगोला.
सर, आत्ताची काय परिस्थिती आहे सांगोला ह्याच्यामध्ये मतदारसंघामध्ये? आता लोकसभेचं निवडणूक सुरू आहे, त्याच्यामध्ये दोन पार्टीचे उमेदवार जास्त खंबीरपणाने उभे आहेत.
हो हो हो.
एकूण 32 उमेदवार आहेत, त्यापैकी दोघांची चुरस निर्माण होईल असं वाटतंय. त्यामध्ये भाजपतर्फे रणजित नाईक निंबाळकर आहेत आणि राष्ट्रवादी शरद पवार गटांतर्फे धैर्यशील मोहिते पाटील आहेत. तर याबाबत तुम्हाला काय परिस्थिती वाटते, कशी वाटते?
इथं जे मागच्या खासदारांनी केलेली कामं आहेत त्याचा विचार करता ह्यावेळेस आपल्याला रणजितसिंह निंबाळकर हे एवढ्या काय जास्त मताधिक्यानं निवडून येतील, मताधिक्य घेतील असं मला काय वाटत नाही. मोहिते पाटील हे साधारण सांगोला तालुक्यातून 10 ते 15 हजाराच्या लीडनं पुढं सरकतील असा आमचा एकंदर प्रचारात जो बघितलेलं हे आहे त्याच्यावरून अभ्यास असा होतो आहे की 10 ते 15 हजारानं सांगोला तालुका मोहिते पाटलांना लीड देईल.
सर्वसामान्य जनता कुणाबरोबर आहे?
सर्व सामान्य जनता ही तुतारीबरोबर आहे, शरद पवार साहेबांबरोबर आहेत.
मोदी साहेबांनी काय केलेली कामं आहेत त्याचा काय परिणाम होतोय का?
मोदी साहेबांनी केलेली कामं इथं दिसतच नाहीत. मोदी साहेबांनी केलेली कामं म्हणजे दिसत आहेत GST, वाढलेलं पेट्रोलचा दर, वाढलेला गॅसचा दर, वाढलेल्या फळभाज्याचे दर, वाढलेल्या डाळीचे दर, तेलाचे दर, हेच इथं दिसत आहे. आज पहिल्यांदा जी शिल्लक राहत होती माणसाकडं ती सुद्धा शिल्लक आज राहत नाही आहे. गंगाजळी म्हणून जर दवाखान्यासाठी सुद्धा लोकं ठेवत होती ते आज एखादा माणूस जर घरात आजारी पडला तर उसनवारीवर त्या माणसाला नीट करावं लागतं. ही परिस्थिती आहे सांगोला तालुक्याची किंवा पूर्ण देशाची म्हटलं तरी चालेल.
आता आजारपणासाठी विविध योजना सरकारनं सुरू केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये 5 लाखापर्यंतच्या शस्त्रक्रिया, औषधोपचार मोफत आहेत. मग त्याचा लाभ होतो की नाही लोकांना?
त्याचा लाभ असा होतो आहे, ज्यांना गरज नाही त्यांचे पण ऑपरेशन व्हायला लागलेत. ज्यांना गरज नाही अशा लोकांचे सुद्धा ऑपरेशन केले जात आहेत. इथं आमच्या निदर्शनास आलेल्या गोष्टी, एखादं ब्लॉकेज असलं तरी 3 ब्लॉकेज आहे म्हणून सांगून ऑपरेशन झालेले आहेत. प्रोस्टेटचे ऑपरेशन, ज्यांना प्रोस्टेटच्या ऑपरेशनची गरज नाही असे ऑपरेशन झालेले आहेत. ती लोकं आता पिशव्या लावून फिरायला लागलेत, अशी वेळ आलेली आहे.
आता केंद्र सरकारच्या माध्यमातून रस्त्यांची मोठ्या प्रमाणात कामं होत आहेत, मग या कामाचा काय प्रभाव होतो पडतोय का नाही ते?
केंद्र सरकारनं केलेल्या कामाचं जेवढं आता रस्त्याची कामं झालेली आहेत त्या हिशोबानं टोळ पण चालू आहेत. टोलबरोबर प्लस GST आहे.
आणि यात कुणाचा फायदा होतोय नेमका हा कळणं गरजेचं आहे जनतेला. ते आजपर्यंत आम्ही त्या प्रश्नाचं उत्तर शोधतोय, आम्हाला मिळालं नाही. यात फायदा कोणाचा आहे? कारण रस्त्याचं काम किती झालेलं असतंय आणि त्याचा खर्च आणि टोळ नाक्याचा जर विचार केला आणि त्याचा खर्च बघितला तर तसं बघायला गेलं तर त्यांना दिलेल्या टोळ नाक्याचा जो मुदत आहे त्या मुदतीत हे 100 पटीनं जास्त कमवत आहेत.
शरद पवार साहेब हे सगळे या प्रश्नाचे हे करू शकतील का? म्हणजे मागं ते माढा लोकसभा मतदारसंघात खासदार होऊन गेले होते, मग त्यांनी त्या काळामध्ये काही कामं अशी लक्षणे केली का ज्यांनी या भागाचा प्रश्न सुटेल असे, पाण्याचा प्रश्न असेल इतर सोडलेत का ते?
हो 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 हो, सोडवले आहेत पवारसाहेबांनी. त्यांना त्यावेळेस काही कामाच कसं झालं होतं, त्यावेळेस काही सोशल मीडियासारख्या मीडिया नव्हत्या, त्यामुळं त्याचं पाहिजे तेवढं हे नाही झालेलं आहे, पब्लिसिटी नाही झालेली.
पब्लिसिटी.
पण यावेळेस तसं होणार नाही. थोडी थोडी जरी कामं झाली तर पब्लिसिटी होणार आहे. पब्लिसिटीमुळं लोकांच्या लक्षात येणार आहे कामं झालेली आहेत का नाही.
चालतं, ओके, धन्यवाद.